नमस्कार, मी स्नेहा, आप तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण लाईव्ह स्ट्रीमिंगवर बोलणार आहोत. जेही माझ्यासारखे नवीन यूट्यूबर्स असन, ज्यांना आणखीन माहिती नाही लाईव्ह स्ट्रीमिंग काय राहतं, त्या विषयावर आपण बोलणार आहोत. माहिती का? शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, स्किप करू नका. जर तुम्ही स्किप करत गेले तर व्हिडिओ व्यवस्थित समजणार पण नाही आणि कळणार पण नाही. लाईव्ह स्ट्रीमिंग नेमकी काय राहते या विषयावर आपण बोलणार आहोत. कसं झालं ना, माझ्यासोबत जे झालं तर माझं म्हणणं आहे की इतरांसोबत नको व्हायला आणि आपल्याला त्या गोष्टीबद्दल माहिती पण असली पाहिजे की यूट्यूब जेव्हाही आपण यूट्यूब स्टार्ट करतो, त्याच्यावरती नवीन राहतो, तर यूट्यूबच्या बऱ्याचशा पॉलिस्या राहतात ज्या आपल्याला आणखीनही माहिती राहत नाही. जेव्हा आपण त्याच्यामध्ये जातो, प्रॅक्टिकली करतो, त्याच्यानंतर त्याचे नवीन नवीन जे काही फीचर्स राहतात ते आपल्याला माहिती पडतात. त्यापूर्वी आपल्याला असं काहीच माहिती राहत नाही. तसंच माझ्यासोबत एक गोष्ट झालेली सांगते तुम्हाला. माझं एक चॅनल आहे, रिपोर्टिंग चॅनल, त्याच्यावरती जेमतेम पन्नासच्या वरती माझे सबस्क्रायबर गेले, समजा छप्पन सत्तावन्न माझे सबस्क्रायबर झाले आणि मला लाईव्ह स्ट्रीमिंगवर यायचा म्हणजे चान्स मिळाला यापूर्वी. आणि जेव्हाही आपले पन्नास सबस्क्रायबर कंप्लीट होतात त्याच्यानंतरच आपल्याला लाईव्ह यायला कसं, आणि जर पन्नास सबस्क्रायबर कंप्लीट नसले तर आपल्याला तो लाईव्ह यायला चान्स मिळत नाही. माझे पन्नास सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि पन्नास सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याच्यानंतर चोवीस तासांनी तो क्रायटेरिया पूर्ण झाल्याच्या नंतरच आपण चोवीस तासानंतर लाईव्ह येऊ. नंतर काय झालं, मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला, मी लाईव्ह स्टार्ट केलं आणि मला यूट्यूबला असा फेस दाखवायचा नव्हता, कारण माझी फर्स्ट टाईम होती आणि मला असं फारसं असं फेस वगैरे दाखवावं नव्हतं वाटत. तर मग मी काय केलं, लाईव्ह तर आले, कॅमेरा वगैरे ऑन झाला आणि मग मी म्हटलं माझ्या मुलाकडे दाखवलं आणि त्याच्यावर आलं आलं होतं it's made for child की नो चाइल्ड. तर आम्ही चाइल्डवर येस केलं आणि मी त्याच्याकडे कॅमेरा फिरवला. तर ते काय झालं, दोन मिनिट चालले आणि दोन मिनटानंतर इनॅबल होतं आणि डिसेबल दाखवले की तुमचं म्हणजे आता काही दिवसांसाठी ते बंद करण्यात आलं आहे. मला विचारच पडला की नेमकं हे बंद केलं तर कशामुळं बंद केलं, आणि मला नेमकं असं फारसं काही त्याच्याबद्दल माहिती नव्हतं. नंतर मला दोन तीन मेसेज पडले की जेव्हा बिलो सिक्स्टीन, जे सोळा वर्षाखालील मुलं राहतात ते लाईव्ह येऊ नाही शकत, आणि जर त्यांना लाईव्ह यायचंही असलं किंवा काही लहान मुलांचे चॅनल राहतात तर त्यांना पॅरेंट्ससोबत पाहिजे, जे एल अडल्ट राहतात ना, जे मोठे माणसं राहतात त्यांच्यासोबत कॅमेऱ्यात प्रॉपरली दिसले पाहिजे. आणि मी त्याच्याकडे असा कॅमेरा धरून ठेवला आहे आणि तो बघितला, थोडा हल्लो हाय बाय केला त्यांनी, पण काय झालं ते माझं डिसेबल झालं. डिसेबल झाल्यानंतर मला प्रश्न पडला की आता मी काय केलं पाहिजे. नंतर मी त्याच्यामध्ये गेली, बरेच मला मेसेज वगैरे आले. नंतर कळलं की सोळा वर्षाखालील मुलं लाईव्ह येऊ नाही शकत. तर मग मी काय केलं, आणि त्याच्या बऱ्याच क्रायटेरिया राहतो जो आपल्याला कंप्लीट करावा लागतो. त्याच्यासाठी मग आपल्याला जर आता माझं तर बंदच झालं, आता मला कधी चान्स मिळेल ते काही माहीत नाही. मग बऱ्याच गोष्टी मी बघितल्या, मोबाईलवरच बघितल्या, त्याचा फीडबॅक लिहायचा होता, याची लिंक शेअर करायची होती. हां, आणि मी तुम्हाला हे पण दाखवते की जेव्हा आपल्याला पन्नास सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याच्यानंतर जेव्हा आपल्याला लाईव्ह यायचं राहतं तर त्याचा एक मेसेज येतो आपल्याला, सगळ्यात आधी दाखवतो की तुमचे पन्नास सबस्क्रायबर कंप्लीट व्हायचे आहे, ते झाल्यानंतरच आपण लाईव्ह येऊ शकतो. मी ते पण तुम्हाला पुढं दाखवते. आणि जेव्हा आपले पन्नास सबस्क्रायबर कं लाईव्ह स्ट्रीमिंगवर अशा गोष्टी बऱ्याच राहतात, त्याच्यामध्ये माहिती का आपण आपली जे वैयक्तिक माहिती आहे ती आपण खाजगी ठेवली पाहिजे, गोपनीयता राखली पाहिजे. आपला आपण राहतो कुठं, आपलं नाव, गाव, पत्ता, मोबाईल नंबर अशा प्रकारची रिअल माहिती आपण त्याच्यावर कोणालाही शेअर केली नाही पाहिजे. होऊ शकतं त्याचा कोणी वाईट फायदा घे घेऊ शकतं. आपण कोणत्या गल्लीत राहतो, आपला रस्ता कुठं आहे, आपली खिडकी कोणत्या साईडने आहे, असल्या गोष्टी त्याच्यामध्ये बिलकुल सांगायच्या नसतात. आणि जेव्हाही आपण लाईव्ह स्ट्रीमिंग करतो त्याच्यामध्ये लहान मुलं किंवा असं वाईट दृश्य दिसायला नको, किंवा वैयक्तिक आपली जी माहिती राहते किंवा आपल्या गोष्टी राहतात ते त्याच्यामध्ये दिसायला नको, किंवा नग्न अवस्थेत मुलं वगैरे राहतात किंवा लहान मुलं राहतात, आता तुम्ही समजू शकता कसं कशा प्रकारे राहतात, तसं त्याच्यामध्ये काहीही दिसायला नको. जर आपल्याला लाईव्ह स्ट्रीमिंग करायची असली तर एकांतात बसून आपण करू शकतो. या या सगळ्या गोष्टी यूट्यूबनी आपल्याला सांगितलेल्या राहतात, पण सुरुवातीला तर आपल्याला असं काही माहिती राहत नाही. नंतर हळूहळू जेव्हा प्रॅक्टिकली आपण करत जातो त्याच्यानंतर या गोष्टी कसं आपल्याला माहिती पडतात. तर प्रत्येकाने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. प्रत्येकाने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. व्हिडिओ कसं वाटला तर नक्की नीट होतात. आणि मला जो डिसेबलचा मेसेज आलेला आहे, जे माझं डिसेबल झालेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि जर आपल्याला नंतर सुरू करायचंच असलं तर मग त्याचे बरेच काही हे राहतात, इश्यूज राहतात जे आपल्याला सॉल्व करत जावं लागतं. तर नंतर त्याच्या पॉलिसीमध्ये काही राहतं, आपलं एज किती आहे, मग एज प्रूफ द्यावा लागतो. एज प्रूफसाठी काही द्यावं लागतं, आपला आयडेंटिटी प्रूफ द्यावा लागतो. आयडेंटिटी प्रूफमध्ये समजा पॅन कार्ड राहतं, आपलं क्रेडिट कार्ड राहतं, ते सुद्धा मागतात. तर मग मी माझं जे पॅन कार्डवरती माझं एज होतं, किती ओल्ड आहे, तर मग मी पॅन कार्ड दिलं, त्याचं व्हेरिफिकेशन झालं. आणि त्याच्यानंतर आपलं सात दिवसांनी म्हणा, चौदा दिवसांनी होऊ शकतं, एकवीस दिवस किंवा महिनाही लागू शकतो. आता मला ते तर नाही माहिती की माझं नेमकं किती दिवसांनी सुरू होतं, पण जे त्याची प्रोसेस होती मी ते कंप्लीट केलेली आहे. जे माझ्यासोबत झालं आहे, कसं नवीन होती मी, मला फारसं त्याच्याबद्दल काही माहिती नव्हतं, पण माझ्यासारखेच बरेच नवीन यूट्यूबर राहतात जे आपलं चॅनल स्टार्ट करतात. तर माझं कसं मत आहे की त्यांच्यासोबत असं नको व्हायला आणि ही माहिती असायला पाहिजे सगळ्यांना, म्हणून मी ही माहिती तुमच्यासोबत शेअर केली आणि तुम्हाला म्हटलं की सांगावं की कसं राहतं त्याच्या त्याच्यावरती.
तर बऱ्याच पॉलिसी आहे, त्याच्याबद्दल एक होती, त्याची मी माहिती तुमच्याशी शेअर केली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करा आणि असेच जर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली नक्की मला कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.